खलबत्ता वापरासाठी कसा तयार करायचा हा आपला व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. त्याला सगळ्यात एक महत्त्वाची कमेंट येत होती म्हणजे हा खलबत्ता आपल्याला कुठे मिळेल? तर हा खलबत्ता तुम्हाला केरली गावाजवळ ज्योतिबा फाटा आहे तिथं मिळू शकेल. तिथे बऱ्याच व्हरायटीसुद्धा आहेत. या मामांकडून मी हा खलबत्ता घेतला. रेणुका देवी दगडी कारखाना, तिथे नंबर पण आहे त्यांचा, तुम्ही त्यांना कॉल करून हा खलबत्ता ऑर्डर करू शकता. या खलबत्त्याच्या व्हिडिओला जवळजवळ लाखो कमेंट्स आल्या होत्या की हा खलबत्ता कुठे मिळेल, कुठून मागवू शकतो. तर तुम्ही वरील नंबरला कॉन्टॅक्ट करून यातील कोणताही खलबत्ता तुम्हाला कसा पाहिजे तो ऑर्डर करू शकता. मला इतक्या सगळ्या कमेंट्सना उत्तर देणं शक्य नाही, म्हणून हा व्हिडिओ खास मी बनवलेला आहे.